श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे सत्तर. साम कोसाच्या पुत्रत्वाचा व जेवणाचा स्वीकार. साम कोसाचा मुलगा वारला होता. तो तिच्या स्वप्नात आला आणि त्याने सांगितले, आई मला जेवू घाल. तिने विचारले, तुला काय जेवू घालू? त्याने म्हटले, दही भाताचे जेवण दे. मग तिने आबाईसाजवळ सांगितले. आबाईसाने म्हटले, सर्वज्ञांना जेवण दे. मग त्या सर्वज्ञांजवळ आल्या. आबाईसाने सर्वज्ञांजवळ सांगितले, जीजी, ह्या साम कोसाने स्वप्न पाहिले, हिचा मुलगा वारला, तो हिच्या स्वप्नात आला. त्याने सांगितले, आई मला दही भाताचे जेवण दे, म्हणून ही सर्वज्ञांना जेवण देत आहे. मग सर्वज्ञ म्हणाले, मग काय बाई, आम्हाला तुमचा मुलगा व्हावे लागेल. तिने सांगितले, हे काय जी सर्वज्ञ, कसे मुलगा जी? सर्वज्ञांनी सांगितले, हे नव्हे तुम्ही म्हणत आहात. मग तिने सर्वज्ञांना दही भाताचे जेवण दिले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.